Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Erroneous. Erroneousचा अर्थ श्रद्धा, विश्वास इत्यादीसाठी चुकीचा, गैरसमजुतीचा, अशुद्ध, चुकीच्या माहितीवर आधारित, दोषयुक्त होत आहे. Erroneousला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He has arrived at some erroneous conclusion. दुसरा वाक्य आहे, The economic predictions are based on some erroneous assumptions. तिसरा वाक्य आहे, He has an erroneous opinion about the problem. चौथा आहे, It is an erroneous belief that children makes no mistake. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.